एचसीसी हायस्कूलच्या मुख्याध्यापक आणि कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी महादेव कोळी समाज संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
शाळेची फी न भरल्यानं विद्यार्थिनींची चक्क पोलीस ठाण्यात रवानगी करण्याचा खळबळजनक, संतापजनक आणि शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा प्रकार एच सी सी हायस्कूल या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घडल्यानं या विद्यार्थिनींची आणि पालकांची मानसिकता पूर्णपणे ढासळल्याचा प्रकार इन सोलापूर न्यूज चॅनलनं समोर आणताच सर्वत्र संताप व्यक्त करण्यात आला. विविध सामाजिक संस्था, राजकीय संस्था, संघटना आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या संदर्भात संताप व्यक्त करत तीव्र रोष व्यक्त करून अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी कठोर पाऊल उचलण्याची मागणी केली. दरम्यान शुक्रवारी सकाळी महादेव कोळी समाज संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसंच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना निवेदन देण्यात आलं. फी न भरल्यामुळं रमेश कोळी आणि त्यांच्या मुलांना मिळालेली अपमानास्पद वागणूक अत्यंत गंभीर असून ही एकूणच घटना पुरोगामी महाराष्ट्राच्या इतिहासाला कलंकित करणारी आहे. अशा पद्धतीच्या दडपशाही आणि निंदनीय गोष्टी या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह असून या घटनेत दोषी असणाऱ्या संबंधित शाळेच्या मुख्याध्यापिका आणि कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करून कायद्याचं राज्य असल्याचे संकेत द्यावेत, अन्यथा मागासवर्गीय विद्यार्थ्यांचं शोषण केल्याप्रकरणी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा महादेव कोळी समाज संघर्ष समितीच्या वतीनं देण्यात आला. यावेळी गणेश कोळी, रवी यलगुलवार, अरुण लोणारी, अंबादास कोळी, सिद्धार्थ कोळी, कपिल कोळी, प्रमोद जमादार यांच्यासह रमेश कोळी यांची उपस्थिती होती.
माझ्या मुलांवर शाळेतल्या झालेल्या अन्यायाबाबतीत आज कोळी समाजाच्या संघटनेमार्फत आम्ही शिक्षणाधिकाऱ्याला व जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं आहे. आम्हाला त्या विषयात न्याय मिळावा म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही शिक्षणाधिकारी व जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयासमोर आंदोलन करू व तीव्र निषेध करू.